आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या दिवशी दिव्यांची पूजा करावी. व्यवस्थित दिवे स्वच्छ धुवून त्यांना पाटावर मांडून त्यांची पूजा करावी. त्यांच्यामध्ये एखाद तुपाचा दिवा आणि 5 कणकेचे दिवे बनवावे आणि 5 कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना वगैरे ओवाळावं, आपल्या घरातल्यांना ओवाळावं. यांनी आपल्या मुलांमध्ये, आपल्या घरातल्यांमध्ये एक सकारात्मकतेच एक ऊर्जेचा निर्माण होतो असं मानलं जातं, असं पूर्वीचे लोक सांगतात. त्यांच्या आयुष्यासाठी सुद्धा इथे प्रार्थना करावी, त्यांच्या भविष्यासाठी प्रार्थना करावी. आता इथे मी माझ्या घरातले सर्व पूजा करून घेतली, दिवे लावून घेतले, प्रज्वलित केले सगळे दिवे आणि इथे मी माझ्या घरासाठी प्रार्थना करत आहे. तसेच मी माझ्या उंबरठ्याची सुद्धा पूजा केली आणि माझ्या घराबाहेर उंबरठ्यावर सुद्धा एक दिवा लावला आहे. तर अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. आणि आज या दिवसाला गटाहारीसुद्धा म्हणतात. या दिवशी मांसाहार खाऊन घेतला जातो, कारण पुढे श्रावण लागला जातो. त्यामुळे जे मांसाहार खाणारे आहेत त्यांना एक महिना पूर्णपणे श्रावण पाळायचा असतो. काही बघा, त्याला गटाहारी अमावस्या म्हणतात. तर चला मग तुम्हीसुद्धा साजरी करा तुमची.